नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
महादेव पाटोळे उर्फ विजय ड्रायव्हर दरजाई.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9604364407.
किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रात आपण काम करताय?
मी एक 25-30 वर्षापासून आहे.
25-30 वर्षापासून.
हो.
आपल्याकडे किती खिल्लार खोंड आहेत आता?
आता माझ्याकडे एक 5 आहेत. आणि 2 मोठे बैल आहेत.
5 खिल्लार.
गायला एक आपल्या घरच्या गायला एक झालेला.
एकच मिनिट. घ्या पुढे चालू. हा घोटचा मोठा सर्जा, हा त्याचा मुलगा. किती दिवसाचा आहे आता हे? 15 दिवसाचा आहे. ही त्याची आई पाहू शकता घरच्या गाईला. आणि ही घरचीच घोटच्या छोट्या सर्जाची आई, जो महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय घोटचा छोटा सर्जा, त्याची ही आई, त्याची आई आहे. आणि घोटचा छोट्या सर्जाची बहीण, बहीण म्हणजे वडील पण दोघांचा एक, आई पण एक. ही आता कालवड आहे. किती दिवसात झाली?
आता हे 8 दिवस झाले.
8 दिवस झाले का? पाहू शकता सेम छोट्या सर्जासारखा कलर झालेला आहे. पूर्ण काजळी खिल्लारमध्ये पडलेले. हे बघा, छोटंच आहे पण किती चपळ चालक आहे. हा खोंड आहे 15 दिवसाचा. हा मोठा सर्जा. पाहू शकता नजर कसे.
आपण खिल्लार क्षेत्रामध्ये काम करत असताना खिल्लार कोण निवडून जे घेता ते कशा प्रकारचे घेतात खिल्लार, म्हणजे कुठल्या पद्धतीचे खोंड घेता? म्हणजे जवार, काजळी खिल्लार, माणदेशी खिल्लार, आटपाडी खिल्लार, सलगरी खिल्लार का म्हैसूर खिल्लार मिक्स असं?
नाही, मी म्हैसूर खिल्लार मिक्स पहिला होता माझ्याकडे बैल, पण आता मी सध्या <clears throat> काजळी खिल्लार किंवा तुमचे आपले सलगर खिल्लार, ह्याच म्हणजे धनगर खिल्लार ह्याच पद्धतीची बैल वापरतो.
पद्धतीत जास्त वासर वापरतात.
वापरतो.
आता हे पलीकडे जो मोठा बैल आहे, हा सर्जाच्या शेजारी, तो कोणत्या लाईन, त्याचं नाव काय आहे?
हा, तो तो थायमान म्हणून आहे.
थैमान म्हणून.
हा, थायमान आहे.
तो कुठून आणला होता?
तो घरच्याच गायचा आहे, त्या छोट्या सर्जाचाच भाव आहे.
छोट्या सर्जाचाच भाव आहे. आणि त्याचा वडील?
हो. त्याचा वडील तो चिचपाडवाल्यांचा, म्हणजे मुंबईवाल्यांनीच कुठनं घातलेला बैल होता, काळा बैल होता, आमच्या भावापाशी सांभाळाय.
हा.
त्या बैलाच्या पोटचा तो आहे, सरदार म्हणून होता, सरदारच्या पोटचा तो आहे.
सरदार.
हा, त्यावेळेला काय सरजा भरत नव्हता आम्ही.
हा, सरदार बैलच आहे.
हा, सरजा.
त्यांनी आतापर्यंत किती रेसमध्ये पळालाय तो?
अहो, बऱ्याच फायनल आहे त्याच्या.
थैमान सरदारच्या बिनजोडला आहेत का आपल्या पट्टा पद्धत?
हो. थैमानच्या नाही, बिनजोडला नाही, आपल्या पट्टा पद्धतीचा.
पट्टा पद्धतीत.
हो.
कुठे कुठे नंबर काढलेत त्याने?
अहो, कातर कातर खटाव कात्रेश्वरला घेतलाय 3 नंबर, परत इथं वरुडला घेतलंय 3 नंबर.
हम्म.
तुम्हाला सांगतो, असं बऱ्याच ठिकाणी तो पळालाय चांगला.
बऱ्याच ठिकाणी पळाला.
हा, बऱ्याच ठिकाणी.
सर्जेची आई ही जी आहे, छोट्या सर्जेची आई, ही तुमच्या घरचीच कालवड होती का कुठून घेतली होती काय?
हम्म, हम्म. नाही, घरची नव्हती ती, तिकडून आमच्या भावानं आणली होती त्या शिरवलीसनं डोंगरातनं.
हम्म.
बारकी कालवड आणली होती ते आपली, त्याचीच पैदास केली म्या.
हम्म.
हो.
त्याचीच पायदास आहे.
हम्म.
कितवी वेताला वेली आता ही?
आता सहाव्यांदा वेली आहे.
सहाव्यांदा वेली.
हो.
ह्याचं वय काय झालं आता?
17 महिना.
17 महिने. ह्याची आई कोणती?
हे काय ते आमच्या बहिणीकडे आहे ते नाही.
हम्म, हम्म.
चकार लागले गाडीचा, पडला तो.
कोणत्या गावात?
पेडगाव फाटी.
पेडगाव फाटील पडला का?
हा, आता पेडगावला झालेलं मैदान नाही का?
बरोबर होता.
त्या त्याचा बैल होता. काय कॅप्टन म्हणून.
कापशी. पाहू शकता सर्जाचा मुलगा.
4 खोंड आणि 2 कालवड झाले.
कालवडे.
आता हे झालेली कालवड.
हो.
मोठा सर्जा किती वर्ष झालं आपल्याकडे?
अहो मोठा सर्जा आता 10 वर्ष झाली की.
10 वर्ष झाली.
हो.
कुठून आणला होता आपण?
तो खोंड मुंबईवाल्यानेच घेतलेला होता दादा पाटलापासून गुणावरेच्या. फलटण टाक हां, हां, तिकडून हां.
गुणवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हां, त्यांच्याकडून घेतला होता.
तिकडून घेतलेला होता त्याने.
काय वय असताना घेतला?
अहो असेल की एक 12 महिन्याचा असेल वासरू. 12 महिन्याचा, एक वर्षभराचा असेल.
12 महिन्याचा.
वर्ष हो, वर्षाचा असेल.
एक वर्षभर. त्यांनी कुठून घेतलं होतं वासरू, काय विचारलं होतं?
नाही, त्याने कुठून त्यांच्या घरच्या गायच होतं गुणावर दादा पाटलाच्या.
हां हां.
त्याने विकत घेतलं आणि परत आपल्यापाशी ठेवलं होतं शिकवायसाठी त्याने.
हम्म. हां हां. आता सर्जाचं वय काय झालं?
वय 10 वर्ष, 10-11 वर्ष चालू आहे त्याला.
11 वर्ष चालू आहे.
हो.
याला आता अजून पण रेसला पळतोय का सध्याला तो?
पळतो एक फेरा, पण बंदच केलाय आता.
बंद केलाय.
हं.
मग बंद केला म्हणल्यावर आता ह्यो ब्रीडिंग क्षेत्रात चालू आहे का नवीन खोंडांना शिकवाय चालू आहे?
हं, नाही नाही, ब्रीडिंगलाच, नवीन खोंडाला वगैरे नाही, ब्रीडिंगलाच चालू केलाय आपलं. पैदाइशीसाठी कोणाकडे तरी व्हावे. हां हां, चालू आहे.
पैदाईसाठी चालू आहे गायींना, म्हणजे भरताय.
भरायला सुरुवात केली.
म्हणजे कुणाला जर रेसच्या क्षेत्रातली चांगली पैदास करायची असेल तर तुम्ही मोठा सर्जा ब्रीडिंगसाठी सोडताय.
हां. हो. हो, सोडतोय.
काय फी घेताय एका गायला?
फी मग आता बाकीच्याकडं 3,000 असे आहे. मी माझ्या बैलाची आहे फी 5,000 रुपये.
हां.
सगळीकडेच 10-15 गाय भरून गेले ते.
फक्त हां, 10-15 गाय भरून गेले.
हो, गेले ते.
आतापर्यंत हा सर्जा
हां.
किती फायनल घेतले किंवा किती वर्ष पळाला रेस क्षेत्रामध्ये?
अहो आता त्यावेळेला ती मीडिया नव्हती त्या सर्जाच्या टायमाला, युट्यूब असं कुठं होतं तेव्हा.
हां,
त्यावेळेला ते एक नंबरचाच बैल होता तसा महाराष्ट्रात.
एक नंबर पळत होता.
एकच नंबरातला बैल होता.
बिनजोडला पळाला का दोन्ही रेसला?
बिनजोडचा बादशाच होता तो.
बिनजोडचा बादशाच होता.
हारच नव्हती. हे आता छोट्या सर्जागतच.
जबरदस्त वेग
हो.
पाहू शकता.
आणि असा घरी बैल शहाणा आहे आता. मैदानात गेल्यावर बघायचं, 10-12 माणसं लागते ती बैलाला मांडायला याला.
हां, बैल झोपायला.
तर पहिली पण वासरू होतं त्यावेळेला बी अहो लय पुढं दोघं तिघं माग पोटापाशी कासरं धरून लय जुमकळा असायचा. असा बैल ते. आता शहाणा झालाय तसा.
कारण तुमच्या अंदाजे किती त्याचे म्हणजे असे एक नंबरचे विजय असतील?
अहो, आता ती बिनजोडलाच जास्त पळालाय. काय झालं इकडं घाट पट्टा पद्धतीत नाही आपल्याकडे जास्त पळाला बैल.
पण बिनजोडला किती ह्यानं घेतले तरी प्राईज किती?
त्यावेळेला बिनजोडच. बिनजोड तरी झाले त्याला, झाले त्याला 50 तरी झाले त्याला.
50 बिनजोडचा मानकरी प्रथम क्रमांक.
हो, 100% झाले असते.
मुंबईला कोणाच्या नावाने पळायचा हा?
ते मुंबईला नाना प्रधान, गोटगाव आणि जगदीश कोळी, अरुण पाटील, एकनाथ पाटील.
घोटगावचे यांच्या नावे पळायचा.
हम्म. हम्म.
आता आपल्याकडं हा पळतोय का आपल्या पट्टा पद्धतीवर?
बैल पळतो, पण त्याला बिनजोडची सवय असल्यामुळे एका फेऱ्याला दुसऱ्या फेरा नाही त्याला चालत लय.
हा,
एक फेरा काढतो चांगला तो.
एक फेरा काढतो.
हम्म. तिथं बिनजोडला कसं एकाच फेऱ्याला पळायला लागतं ना, त्यामुळे त्याला त्यावेळेला बंदीत असल्यामुळे बैल बंदीच्याच काळातला तो.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठे शर्ती अशा होत होत्या अशाच बिनजोड चोरून.
आता जी ही तरुण पिढी रेस क्षेत्रामध्ये जास्त उतरायला लागली आहे.
हो.
आता ह्यांचं काय झालंय, ह्यांना काय सांगचाल की ह्याचं कसं आहे, तरुण पिढीला आता मोबाईलमुळे एक आवड निर्माण झाली बैलांची नवीन रेस बघून, परंतु त्या क्षेत्रातला एवढा गाढा अभ्यास नाही तुमच्यासारखा.
हम्म. हो. हो. हो, त्यासने अनुभव.
तुम्ही जुने जाणकार जसे लोक आहेत की बाबा प्रत्येक गोष्टीबद्दल जनावरांच्या त्याचं म्हणजे मन समजून घेता जनावराचं, की बाबा की त्याला काय आता त्याची म्हणजे सध्याची परिस्थिती काय आहे, त्याला बसावं वाटते, खायला पाहिजे किंवा काय त्याची परिस्थिती.
हा. हा. हा.
तसं आत्ताच्या मुलांचं कसं आहे म्हणजे एकमेकाच्या नादानं आपलं घेत्यात खोंड, तर त्यांना काय सांगाल तुम्ही की काय केलं पाहिजे त्यांनी तरुण पिढीने?
हो, बाकीचे पळते ते म्हणून पळवायचे. त्यासनी एकच सल्ला आहे माझा, बैल महत्वाचं वासरू घेतलं तर 10-12 महिन्यात पळवायचं नाही पाहिजे. 20-22 महिन्याचं वासरू झाल्याशिवाय पळवायचं नाही पाहिजे मुळात तर.
हम्म. हा.
म्हणजे दात लावायच्याच रंगात असलं पाहिजे शक्यतो. आता सगळीच आदतला जी पळते ती दात लावायच्या रंगातलीच फायनलला राहते ती.
हा.
त्यामुळं नवीन पिढीला काय सांगणार आहे, तुम्ही त्याला खुराक वाढवा, त्याला मजबूत आहार द्या, त्याला व्यायाम घ्या तुम्ही.
हम्म. हम्म.
पण शर्तीत जाताना तुम्ही पक्क तयार होऊन गेलं पाहिजे, त्याशिवाय यश नाही.
हा.
तुम्ही फुकाट वायफट पैसे असं घालवताय का नाही, ती तुम्ही त्याला खुराक चारा भरपूर, त्याला मजबूत बनवून द्या, शरीर त्याचं मजबूत झालं पाहिजे.
हम्म. हा.
आता पहिले कशी लोक आपल्या दात लावल्यानंच वासरू झुपाय घेत होती. आता हे 10-12 महिन्यात काय त्यानं किती ताकद, बैलाची किती ताकद, वासराची किती ताकद, कसं पळायचं त्या संग, कसं पळणार, हा कसं पळणार मग.
नाही, बरोबर आहे ना. मोठ्या बैलासंग वासराने पळायचं म्हणजे त्याचा छाती भरून निघते येते ना.
आणि परत एक पळतं ती पब्लिक मध्ये नेल्यामुळे बेबीसपणात पळते ती, कधी नेलेली असते ती माणसात एक त्या, त्यामुळे बिहानं पळते ती 2-4-5 मैदान पळते ती आणि परत बंद पडते ती, रिवर्स पळते ती परत.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं आहे, असं छाती भरणे किंवा त्याला हे म्हणतो आपण, तसं ते छाती भरल्यानंतर परत पळायचीच एकदम कमी येतात.
त्याला कळालंच पाहिजे आपण. नाही नाही, बंदच होती ती. परत मग विकावी लागते ती त्यासनी, परत दुसरे आणायचे, म्हणजे तोच थांबाय. तुम्ही बैलच घेताना असा तयार करा की त्याला थांबून काढा. बघा सगळी बघा, जे हुशारगडी आहे का नाही, दुसऱ्यात दात लावायच्या रंगात आल्यावरच वासरू बाहेर काढते. तर नवीन पिढी ही ग्रुपनं झालंय तयार सगळं, काढते ती पैसे वर्गणी काढते ती, खेळते ती, सगळं मान्य आहे.
हं.
अपेक्षा आहेत सगळ्याला, पण ती ते बैलाचं बघूनच केलं पाहिजे.
बरोबर.
किंवा ती बैल आता बारकिनली नेऊन झुपते ती, त्याला कळतच नाही काय, लहान लहान वासरं झुपते, त्याला कळत नाही हो काय.
बरोबर. हं. लहान-लहान. पाहू शकता, तरुण पिढीने जर ह्या क्षेत्रात यायचं असेल, जुने जाणकार आहेत यांचा सल्ला ऐका.
हा.
जर मालक व्हायचं असेल तर पहिल्यांदा जुने जाणकार लोकांचे घरी जाऊन चर्चा करा.
आणि
त्यांची पहा ते कशी निगा राखतायत बैलांची. पहिल्यांदा त्यांच्या बरोबर रेस क्षेत्रात वर्ष 6 महिने काम करा. बैल कसा झुपत्यात, बैलाला झुपायच्या आधी किंवा बैलाला पट्टी पळवून आणल्यानंतर सोडल्यानंतर काय काळजी घेतली जाते आणि त्यानंतरच ह्या क्षेत्रात या. एकमेकाच्या नादानं पैसा आहे म्हणून उगाच काहीतरी कालवड खोंड घ्यायचा किंवा त्याला व्यायाम नाही काय नाही आणि खायला चारून नुसता फट्टी आणायचा, याने बैल जिंकत नसतोय. हा वेळ आणि पैशाचा अपव्यय आहे. विनाकारण कसं आहे, एवढा पैसा खर्च करून तुम्ही ह्या क्षेत्रात येणार आणि विनाकारण वेळ आणि पैसा खर्च करणार. पहिल्यांदा शिक्षण चांगलं घ्या, स्वतःचं भवितव्य ठामपणे निर्णय घेण्याची क्षमता झाल्यानंतरच रेस क्षेत्राकडे वळा. ज्यावेळेस तुमच्याकडे काहीतरी दोन पैसे खर्च करून शिल्लक राहतील त्यावेळेस या रेस क्षेत्रात उतरलं तर चांगलं आहे. अशा जुन्या जाणकार व्यक्तींची अवश्य वेळोवेळी तुम्ही सल्ले घ्या, मुलाखती घ्या. कारण की अशी लोक कवचित आडमार्गे, आडरानात, खूप आडमार्गी गाव आहेत अशा व्यक्तींची, परंतु ते खूप त्यात निर्डावलेले आहेत. खूप पिढ्यानपिढ्या त्याच्यात म्हणजे त्यांनी घाल.
त्या क्षेत्रात आवर्जून त्यांचं नाव घेतलं जाते, तर त्याच्यासाठी खूप झिजावं लागते. तर पाहू शकता, अशा ह्या जुन्या जाणकार व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी आपण पाऊस चालू असताना इथे आलो. यांना पण वेळ नव्हता, संध्याकाळी वैरण काडीची धाराचा वेळ झालेला आहे, तरीसुद्धा आपल्यासाठी ह्यांनी वेळ काढला, त्याच्याबद्दल मी यांचा आभार आहे. मला आपला मोबाईल नंबर सांगा.
9604364407.
गाय घेऊन यायच्या आधी फोन केला पाहिजे का आपल्याला?
गाय उद्या आणाय, आज माझा वाली असली का नाही हिटवर, तर उद्या संध्याकाळी आणायची.
हं. हां.
फोन करून मला फोन करायचा, मी सांगतो कधी घेऊन यायचे.
फोन करून.
म्हणजे काय होते, शक्यतो त्यांचा हेलपाटा वाया जाऊ नये. काय होतं, गाय माझा आल्या आल्या भरली का नाही तर शक्यतो 10 ते एखादी गाय गाब जाते, शक्यतो सीमेस बाहेर टाकते त्या दिवशी.
हं. हं.
दुसऱ्या दिवशी भरली का नाही त्याचा बी कालावधी आहे ना पुढं.
बरोबर.
हा, 48 तासाचा.
पाहू शकता कसं आहे, व्यापातली माणसं आहेत. शिवाय रेस खटाव तालुका म्हणजे सातारा जिल्हा म्हणजे रोज एकशे बडकर एक मोठी मैदान ह्या भागामध्ये होत असतात. त्यामुळे कसं आहे, यांच्याकडं चांगले पळणारे बैल आहेत, त्याच्यामुळे कसं आहे, मालक घरी असतीलच गावतीलच असं नाही किंवा फोन उचलतील असं सांगता येत नाही. कारण की कधी कसं आहे, कधी कधी ग्राउंडवर असतील, बैल हातात असेल, त्यामुळे फोन उचलू शकत नाहीत. तर शक्यतो सकाळ सकाळचं किंवा संध्याकाळीच्या टायमिंगला फोन लावा, जेणेकरून मालक तुमचा फोन उचलतील. बरोबर मालक?
ओके.
आणि अवश्य फोन करून अशा चांगल्या जातीवंत बैलांची पैदास करा, जे रेस क्षेत्रामध्ये नामांकित वळू गाजलेले आहेत. शक्यतो पाठीमागच्या काळातील सगळ्यांनाच अनुभव आहे की रेस क्षेत्रात जेवढे नामांकित वळू झाले ते त्या मालकांनी कधीच कुठल्या गायीवर सोडले नाहीत. बरोबर का नाही मालक?
नाही सोडलेत, कोण सोडत नाही. ते माझे माणसं झाले, दुसऱ्याकडे बी कोणाकडे बी तयार झाली पाहिजे ती जात. ते कसं ते लोक सोडतच नाही ते.
कारण की
पण
रेस क्षेत्रात जे जुने वळू झाले नामांकित, ते शक्यतो गायीवर सोडलेले नाही, त्याची पैदास मागे शिल्लक दाखवाय किंवा सांगाय सुद्धा राहिले नाही.
हा हा राहिलं.
पण लोकांनी बरेचसे अनुभव घेतले, बराचसा काळ त्यांचा गेला, त्यांना त्या चुकांचं प्रायश्चित झालं. त्याच्यामुळे त्यांनी आता ठरवलं की बाबा रेस क्षेत्रातनं बैल उतारवायला लागल्यानंतर, रेस क्षेत्रातनं बाहेर झाल्यानंतर त्याची पैदास झाली पाहिजे आणि ती आपल्या डोळ्यासमोर राहिली पाहिजे. याच्यासाठी ह्यांनी पुढाकार घेऊन हा मोठा सर्जा चालू केलेला आहे. तर जास्तीत जास्त प्राधान्याने चांगल्यात चांगल्या गायी भरवून घ्या. जोपर्यंत बैल चालू आहे, चांगला रेस क्षेत्रातला आहे, चांगली पैदास करून घ्या, जेणेकरून ना तुम्ही पाहतायच त्याचा मुलगा आता कसा महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय.
छोटा सर्जा.
मी त्याच्या भरपूर रेस बघितल्या, मथुर बरोबर बघितली, बकासूर बरोबर बघितली, सुंदर कॉकटेल बरोबर बघितली. पण प्रत्येक रेसमध्ये फायनल असो, सेमीफायनल असो, त्याचं एका झेपेने ह्या बैलांच्या पुढे येतो. प्रत्येक रेस तुम्ही बारकाईनं पहा, ह्या सगळ्या बैलांपेक्षा तो टॉप क्वालिटीच्या बैलांपेक्षा एक झेप आणि त्याचं तोंड ह्यांच्यापेक्षा कमीत कमी 1-1.5 फुटानं मोहरच आहे प्रत्येक फटीचा फायनलचा बघा. त्याच्यामुळे ह्याच्या रक्तामध्ये किती पॉवरफुल DNA हे लक्षात घेऊन तुम्ही मोठा सर्जा अवश्य नैसर्गिक रेतन करा आणि चांगल्यात चांगली पैदास करा. त्याच्यासाठी मी आपल्याला आवर्जून सांगेन की अशा प्रकारची बैलं कमी प्रकारात घडते ती आणि ती बैलं नैसर्गिक रेतनासाठी चालू करणं ही मालकाचा मोठेपणा म्हणावं लागेल की ह्या मालकांनी पुढाकार घेतला की बाबा माझ्यासारखी बैलं दुसरीकडे तयार हो किंवा लोकांना बी तशी प्रकारची तयार करता यावी यासाठी मालकांनी बैल चालू केला, तर याचा सगळ्यांनी लाभ घ्या. धन्यवाद मालक.
धन्यवाद.